बघा, एका संख्येमध्ये त्याच संख्येचे पंधरा टक्के मिळवले तर शेहेचाळीस ही संख्या प्राप्त होते. तर मूळ संख्या. प्रश्न सोडवायचा कसा? एक संख्या, उदाहरणार्थ एक्स समजू. आता या एक्स संख्येमध्ये त्याच संख्येचे म्हणून एक्स गुणिला किती मिळवायचे? पंधरा टक्के. पंधरा टक्क्याची मांडणी पंधरा छेद शंभर अशी. तर गणित म्हणते शेहेचाळीस ही संख्या प्राप्त होते. हे समीकरण स्वरूप फक्त मांडता यावं. एक संख्या एक्स या संख्येमध्ये त्याच संख्येचे पंधरा टक्के, ती संख्या एक्स चे म्हणून गुणाकाराचे चिन्ह, मिळवायचे किती? पंधरा टक्के, म्हणून पंधरा टक्क्याची मांडणी पंधरा छेद शंभर अशी. तर गणित म्हणते की शेहेचाळीस ही संख्या प्राप्त होते. ओके, आता एक्स अधिक हे एक्स आणि पंधरा यांचा गुणाकार पंधरा एक्स छेदस्थानी शंभर समोर शेहेचाळीस. लेकरांनो, हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर. छेदाने पूर्णांकाला गुणा, शंभर गुणिला एक्स शंभर एक्स, त्यामध्ये अधिक असेल, अंश मिळवा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, समोर शेहेचाळीस. अंशातील बेरीज एकशे पंधरा एक्स छेदस्थानी शंभर समोर शेहेचाळीस. आता एकशे पंधरा एक्स एकटे करा, शेहेचाळीस कड जाताना हे छेदस्थानी असलेले शंभर अर्थात भागीला असलेले शंभर गुणिला स्वरूपात मांडावे लागतात. ओके, गणित लक्षात याल. आता या गणिताला इकडं वळतं करा, जसं की एकशे पंधरा एक्स बराबर शेहेचाळीस गुणिला शंभर. एक्सला एकटं करू, शेहेचाळीस गुणिला शंभरकडे जाताना एकशे पंधरा भागीला स्वरूपात मांडावे लागतात. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणिला असेल भागीला स्वरूपात मांडावे लागते. लेकरांनो लक्ष द्या. आता बघा, तेवी दोन्ही सेहेचाळीस आणि तेवी पाचा एकशे पंधरा. हा भाग द्या. पाच गुणीला वीस शंभर, म्हणजे एक्स बरोबर उरलं काय? दोन गुणीला वीस म्हणजे काय हो? तर चाळीस हा गुणाकार म्हणजे यक्स काय ती संख्या. इलाज प्रश्नामध्ये मूळ संख्या असं सुद्धा म्हटलं, हीच ती. त्याचं उत्तर काय? चाळीस. हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.